जय शिवराय मित्रांनो, the Sahyadri journey या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही इतिहासाचा साक्षीदार असलेला श्री अंकाई आणि टंकाई हा किल्ला सर केला. नाशिक जिल्ह्यातील मनमाडजवळील येवला तालुक्यातील इतिहास प्रसिद्ध हे जोड किल्ले आहेत. गड चढायला प्रारंभ करताना तेथे आपल्याला बांधलेल्या पायऱ्या दिसून येतात. तेथून पुढे आपल्याला टंकाई किल्ल्याच्या पोटात असलेल्या जैन लेणी समूह दिसतो. ही लेणी एकूण 10 लेण्यांचा समूह असून ही लेणी 2 स्तरात खोदलेली आहे. येथील लेण्यामध्ये देवनागरी शिलालेख असून प्रत्येक लेणीत कमळ, प्राण्यावर आरूढ असलेला देवता, अप्सरा, कोरीव द्वारशका असे शिल्पकला आढळून येतात. या लेण्यांपासून पुढे गडाचा पहिला दरवाजा दिसतो. हा दरवाजा पूर्वाभिमुख असून दोन्ही किल्ल्याचा मिळून एक संकुल दरवाजा आहे. या दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला अंकाई टंकाई या किल्ल्यांना जोडणाऱ्या खिंडीत आपण येऊन पोचतो. आम्ही प्रथम अंकाई किल्ल्याच्या दिशेने पुढे गेल्यावर आपल्याला गडाचा पहिला उत्तराभिमुख दरवाजा लागतो. असे अनुक्रमे 4 दरवाजे पार करत आम्ही गडाच्या बालेकिल्ला म्हणजे गडाच्या माचीवर येऊन पोचतो. पुढे आपल्याला अगस्ती ऋषींचे मंदिर आणि समाधी दिसते. त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला श्री हनुमानाचे व शिवपिंडीचे दर्शन होते. रामायण काळात अगस्ती ऋषी हे अंकाई डोंगरावर वास्तव्यास होते अशी आख्यायिका आहे. त्यानंतर आम्ही श्री अगस्ती ऋषींचे दर्शन घेतले आणि हनुमानाचे व शिवपिंडीचे सुद्धा दर्शन घेतले. त्यानंतर आपण पुढे अंकाई किल्ल्याच्या पश्चिमेकडील असणाऱ्या तलावाकडे जातो. तेथे आपल्याला काही शूर सरदारांची समाधी दिसते. अंकाई किल्ला हा समुद्रसपाटीपासून 3152 फूट आहे आणि टंकाई किल्ला हा समुद्रसपाटीपासून 2802 फूट आहे. पुढे पश्चिम टोकावर आपल्याला एका मोठ्या वाड्याचे अवशेष दिसतात. आज या वास्तूच्या भिंती, कमानी अवशेष रूपाने शिल्लक आहे. या वाड्याच्या मध्यभागी एक विस्तीर्ण चौकोनी कोरडा हौद म्हणजे तलाव आपल्याला दिसतो. अंकाई आणि टंकाई हा किल्ला यादवकालीन आहे. हा किल्ला देवगिरीपेक्षा जुना असावा. हा किल्ला त्यानंतर मोगल आणि निजामशाहीत सुद्धा येतो. इसवी सन 1752 मध्ये पेशव्यांनी हा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यात आणला. त्यानंतर अंकाई किल्ल्यावर आपल्याला अगस्ती ऋषी यांच्या नावाने गोशाळा सुद्धा बांधण्यात आली आहे. त्यानंतर आम्ही अंकाई किल्ला उतरायला सुरुवात केली आणि पुन्हा त्याच खिंडीतून टंकाई किल्ला चढायला सुरुवात केली. सातमाळ रांगेच्या दक्षिणेकडील फाट्यावर जिथून अजिंठा डोंगर रांगेची सुरुवात होते तेथे हे अंकाई आणि टंकाई किल्ले आहेत.
टंकाई किल्ला चढायला सुरुवात केली आणि टंकाई किल्ल्याच्या पहिल्या पश्चिमामुख मुख्य दरवाजा आम्ही पार केला. वेळेचा खूप अभाव होता, त्या कारणाने मला पूर्ण टंकाई किल्ला सर करता आला नाही. पुढे टंकाई किल्ल्याच्या पठारावर येऊन पोचताच आपल्याला एक यादवकालीन भग्न अवस्थेत असलेले शिवमंदिर दिसते. तेथे आम्ही शिवपिंडीचे दर्शन घेतले. त्यानंतर गड उतरायला सुरुवात केली. चला तर मग भेटू पुढच्या गडफेरीत. जय शिवराय, जय शंभूराजे.